मंडळी, सध्या प्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही खूपच चर्चेत आली आहे, कारण प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेतून तिने एक्झिट घेतले आहे. प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर तेजश्रीचे चाहते खूपच नाराज झाले आहेत. तर मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधानने आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मराठी कलाविश्वातील ती एक आघाडीची अभिनेत्री आहे. तिने साकारलेली मालिकेतील प्रत्येक भूमिका चांगलीच गाजली, जसं की होणार सून मी या घरची या मालिकेतील जान्हवी असो, अगबाई सासूबाई या मालिकेतील शुभ्रा किंवा नुकत्याच सोडलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता या तिन्ही भूमिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. त्यामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर अनेकांनी नाराजी व्यक्त केली. ही मालिका सोडल्यानंतर आता तेजश्री कोणत्या नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येईल याकडे तिचे चाहते लक्ष देऊन आहेत. अशातच तिने एका अभिनेत्याचं भरभरून कौतुक केलं आहे. तर तो अभिनेता कोण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर तेजश्री प्रधानने काही दिवसापूर्वीच शिकायला गेलो एक हे नाटक पाहिलं. याबाबत तिने इंस्टाग्रामवर स्टोरीसुद्धा शेअर केली होती. त्यानंतर नुकता तेजश्रीचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये ती नाटकासह नाटकातल्या कलाकारांचं भरभरून कौतुकही करताना दिसते. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तेजश्री म्हणाले, हाय, आज मी विलेपार्लेमध्ये इतकं सुंदर नाटक बघितलं. प्रशांत दादा, सुनील इनामदार, ऋषिकेश, अनघा यांनी इतकं सुरेख काम केलंय की फारच मजा आली. विशेष कौतुक आहे अद्वैत दादरकरचं. त्याला प्रेक्षकांची भावना आणि त्यांची नस आणि नस कळते. नाटकाला कलाकारांनी सुंदर न्याय दिला आहे. विलेपार्लेमध्ये या नाटकाला इतका सुरेख प्रतिसाद होता. प्रयोग बघायला खूपच मजा आली. तीन तास आनंद. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत की तेजश्री आणि अद्वैत दादरकर यांनी एकत्र येऊन काम करावं. आता बघूया ही जोडी एकत्र येते का. दरम्यान प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर तेजश्री प्रधान बेंगलुरू येथे गुरु श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमात वास्तव्याला आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणजेच मुक्ताला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.